माझ्या इतिहासाच्या वाचनामध्ये असे समजते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसांच्या दोन गाद्या निर्माण झाल्या, एक कोल्हापूरची व एक सातारची होय. छत्रपती संभाजी महाराज यांचे सातारच्या गादीचे वारस छत्रपती शाहू महाराज यांना औरस पुत्र नव्हता. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिसऱ्या तिसऱ्या पिढीनंतर रक्ताचा वारस कोणीही नसल्याचे इतिहासाचा अभ्यास केल्यावर असे लक्षात येत आहे. छत्रपती राजाराम महाराज यांच्या कोल्हापूरच्या गादीचा विचार करता याही ठिकाणी दत्तक पुत्रच घेतले असल्याचे अभ्यास केला असता आपणास समजून येत आहे. एकंदरीत इतिहासाचा अभ्यास करता छत्रपती शिवरायांच्या वारसाच्या सातारा आणि कोल्हापूर या दोन वारसांच्या गाद्या आहेत. त्यामध्ये मुलांकडून कोणीही रक्ताचा वारस असल्याचे दिसून येत नाही. दोन्ही ठिकाणी दत्तक पुत्रच वारस आहेत.